श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गोपाल कृष्णाय नमः. गरुड पुराण अध्याय तेरावा. या तेराव्या अध्यायामध्ये भगवंत गरुडाला सांगतात. गरुडाने प्रश्न केला तेव्हा भगवंताने सांगितलं की प्रेत योनी प्राप्ती कशी होते व प्रेत दोषांचे वर्णन काय आहे ते भगवंतांनी तेराव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. श्री गणेशाय नमः. नारायण बली निरुपम झालियावरी श्री भगवान ऐसे बोलिला वचन म्हणे गरुडावधारी. मागच्या बाराव्या अध्यायामध्ये भगवंताने नारायण बलीची कथा सांगितली. आता सुतिका आणि रजस्वला नारी दैवे मरण पावली आणि तर त्यासाठी विधी कोणता? भगवंत सांगतात, हे गरुडा, जर बाळांती स्त्री अगर विटासी स्त्री जर पहिल्या दिवशी मरण पावली तर एका दिवसात विधीपूर्वक शुद्धीकरण होते. बाळंतीन जर तीन दिवसात मृत्यू पावली तर तीन दिवसांनी, सहा दिवसात मेली तर दोन वर्षांनी आणि नऊ दिवसात मेली तर एक वर्षाने व एक महिन्याने मेली तर तीन कृच्छ व्रते केल्याने गतीस जाते. पुढे गरोदर स्त्रीचा मृत्यू झाला तर करावयाचा विधी सांगून सती जाण्याचे महत्त्व भगवंत सांगतात की तसे करताना न तसे करता जर आले नाही तर विधवेने पाळावयाच्या आचाराचे विस्तृत वर्णन केले आहे. जर सती गेली नाही तर तिने कसं राहावं, कसं आचरण करावं. नंतर भगवंत सांगतात की ब्राह्मण व श्रीहरीचे पूजन न करणारा, वेदोक्त मार्ग सोडून स्वतःच्या इच्छेनुसार व्रते, दाने व धर्मकर्मे करणारा पाखंडी होय. आता माझ्या नावांचे तुला सामर्थ्य सांगतो. चांगल्या अगर वाईट कोणत्याही हेतूने माझे नाव उच्चारले गेले तरी महापापे नष्ट होतात. माझ्या नावात जे उद्धाराचे सामर्थ्य आहे ते वेदापासी नाही. हे गरुडा, तेव्हा हर घडी माझे नामस्मरण करीत जावे. आणि जो मूर्तीसंबंधी लोकांचे उत्तर कार्य करीत नसतो तो मेल्यानंतर प्रेत लोकात जातो आणि तसाच लोकांना पीडा देतो. आणि त्यावर गरुडाने विचारल्यावरून विष्णू त्यांची लक्षणे सांगतात. अधार्मिक मनुष्याला प्रेतबाधा होते. मात्र जे रुद्र उपासक, देव अतिथी पूजक, श्राद्ध करते, सत्यवचनी तसेच जप करतात त्यांना प्रेम प्रेम प्रेतात्मे काही करू शकत नाही. या प्रेताची बाधा असल्यास भावंडात एक जण सज्जन तर दुसरा पापचरणी होतो.
आणि कुणाला संततीच होत नाही किंवा होऊन मरते, फक्त कन्याच होतात. घरात कलह माजतो, दर्वनाश होतो, धर्मकर्मे नकोशी वाटतात. धंदा उद्योगात व शेतीत अकारण नुकसान होते. व्यवस व्यसनात अगर चोरी होऊन संपत्ती जाते. दुर्धर व असाध्य धर्मकर्मे नकोशी वाटतात. रोग होतात, औषधी लागू पडत नाहीत. पुण्य करू जावे तर दुःखच मिळते, अपकीर्ती होते, मित्र ते वैरी बनतात, वृथा आळ अंगावर येतात. आणि फार काय सांगू गरुडा, जीवन जगणे अशक्य होते. ते प्रेतात्मे भयानक आणि विद्रूप असून, विषय व वासनाधीन असून अशी ही भयंकर प्रत प्रेतयोनी त्यांना प्राप्त होते. त्याकरता माणसाने दानधर्म पुण्यकर्म करावा आणि नेहमी भगवंताचं नाव आपल्या तोंडामध्ये ठेवावं, हीच नम्र विनंती.